सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे दिवाळीपूर्वी महागाई भत्त्यात 3% वाढ, तर पगार आणि पेन्शनमध्येही यामुळे वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. दिवाळीपूर्वी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची भेट दिली आहे. मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यास मान्यता दिली आहे. या व्यतिरिक्त पेन्शनधारकांसाठी DRमध्ये 3% वाढ करण्याची घोषणा देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खरंच आनंदाची बातमी समोर येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्याची वाट पाहिली जात होती त्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. दिवाळी आणि दसऱ्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. बुधवारी मंत्रिमंडळाने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याची घोषणा देखील केली आहे. यासह कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता DA आता 55%वरून आता 58%पर्यंत वाढला आहे. ही वाढ 1 जुलै 2025पासून लागू होईल. तर कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच ऑक्टोबरच्या पगारासह जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची थकबाकी मिळेल. याचा अर्थ पगारात लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सणांच्या काळात मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यास प्रोत्साहित केले जाईल. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच निवृत्तीवेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना देखील लागू होईल. तर 2025ची दुसरी मोठी वाढ. दिवाळीपूर्वी केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई सवलत DR वाढ मध्ये मोठी वाढ जाहीर केली होती. यावर्षी ही दुसरी महागाई भत्ता वाढ आहे. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्त्यात वाढ करते.